प्रतिमा पूजन करायचं आहे. शिवसेनेचे उपनेते आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुष्पहार अर्पण केला जात आहे. खासदार राजेंद्रजी गावित साहेब यांच्या हस्ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब उपनेते शिवसेना हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करत आहेत. छत्रपती जय भवानी, जय शिवाजी. आदरणीय मदन बुवा नाईक साहेब जिल्हा समन्वयक यांनी यांच्या हस्ते या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. शिवसेना वाडा तालुका
पत्रकार, कट्टर शिवसैनिक आनंद दिघे साहेबांचे कट्टर शिवसैनिक म्हणजे प्रकाशजी पाटील साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून ठाणे पालघर जिल्हा या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये शिवसेना वाढवण्याचं काम करणारे त्यांना बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या साथीला कट्टर शिवसैनिक म्हणून ज्येष्ठ शिवसैनिक काम केलं. इथं जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
सर्व शिवसैनिकांना विनंती आहे, आपण या ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान त्यांच्या हस्ते सन्मान होत आहे.
खरं म्हणजे वाडा तालुक्यात फिरताना खरं म्हणजे एक वेगळा अनुभव ज्यांच्यामुळे मिळाला ते गुरुनाथ दादा असतील, गणपत दादा असतील आणि रामचंद्र
दादा धोडे. टाळ्या वाजवून मित्रांनो या ज्येष्ठ शिवसैनिकांचा आपण सन्मान करूया.
नक्कीच गणपत धोडे साहेबांबद्दल निलेश पाटील यांनी
रूपामध्ये वाडा तालुक्यातील ज्येष्ठ शिवसैनिक ज्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या नेतृत्वाखाली वाडा तालुक्यामध्ये शिवसेना घराघरामध्ये पोहोचवली. वाडा शहर प्रमुख पदावर राजेंद्र नाना पाटील यांची या ठिकाणी नियुक्ती होत आहे.
वाडा शहर प्रमुख
सुर्वे यांची शिवसेना पक्षाच्या उपतालुका पदावर वाडा पश्चिम नियुक्ती केली जात आहे.
प्रमुख अजयजी ठाकरे यांची नियुक्ती झालेली आहे. जोरदार टाळ्या वाजवायची आहे,
विनोद यानंतर वैभव नामदेव पाटील विधान यानंतर संदीप पद्माकर भोईर सहसंघटक वाडा तालुका यांच्या यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे.
जोरदार टाळ्या.
वाडा तालुका प्रसिद्धी तालुका सहसचिव या ठिकाणी नियुक्ती होत आहे.
विभागाची जबाबदारी दिली जाते. अभिनंदन,
सोमनाथ राजाराम विभाग प्रमुख या पदावर
अभिनंदन, जोरदार टाळ्या. या ठिकाणी आपण या ठिकाणी अभिनंदन आहे. यांची नियुक्ती जोरदार टाळ्या वाजवायची. प्रमुख अल्पेश.
या तालुका युवा अधिकारी यांचं स्वागत करायचं आहे. मी प्रभू. त्यानंतर निद्रेश गजानन पाटील यांची उपजिल्हा युवा अधिकारी वाडा तालुका नियुक्ती पत्र देण्यात येत आहेत. त्याचबरोबर उपजिल्हा प्रमुख चिंचघर. त्यानंतर त्यांची महिला आघाडीच्या या नियुक्ती आहेत, नियुक्ती होत आहे. मनाली पाटील यांची प्रभाग संघटक वार्ड क्रमांक दहा या पदावर नियुक्ती पाटील साहेब यांच्या हस्ते होत आहेत. आपण या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करावं.